आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅब I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850849315, 8408803536 आणि 02367233933. हे सगळं नाटकी आहे असं वाटत नाही का? स्वतः हिरो बनायचं, दुसऱ्याला व्हिलन बनवायचं, अशा शब्दात रोहित पवारांना मंत्री केसरकरांनी टोला लगावलाय.
खरं तर ही लोकसभेची निवडणूक आहे, त्याच्यामुळे ही विकासाच्या मुद्द्यावर आणि विकासाच्या अजेंडावरच लढवली गेली पाहिजे. परंतु महाराष्ट्र एकमेव असं राज्य आहे की ज्या ठिकाणी सहानुभूतीची लाट तयार करण्याचा प्रयत्न केला गेला आणि लोकांना एक भावनेच्या दृष्टीने आमच्यावर काहीतरी अन्याय झाला आहे त्याच्यामुळे आमच्यावर राहा, हा जो काय प्रकार महाराष्ट्रामध्ये घडला तो अकलनीय होता. महाराष्ट्र हे देशाचं ग्रोथ इंजिन आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारे कुठलीच निवडणूक ही महाराष्ट्रामध्ये झालेली नव्हती. पण एक जमेची बाजू अशी आहे की निवडणूक अत्यंत शांततेने पार पाडली आणि त्याच्यामुळे निवडणूक आयोगाचे आपण आभार मानले पाहिजेत की अतिशय सुंदर असं नियोजन हे निवडणुकांच्या संदर्भात केलं गेलं आणि एकंदरीतच प्रशासकीय यंत्रणांनी कुठेही संघर्ष हा होऊ दिला नाही आणि त्याच्यामुळे सर्वत्र पहिल्या 2 टप्प्याचं आणि आता तिसऱ्या टप्प्याचं सुद्धा ही निवडणूक शांततेने पार पाडली. त्याच्याबद्दल सर्व प्रशासकीय यंत्रणांचे सुद्धा मी या ठिकाणी अभिनंदन करतो. एक गोष्ट अशी बघा की हे सगळं थोडंसं नाटकी आपल्याला वाटत नाही का? आपल्याला काय चालू असतं हे माहिती नाही का? आणि त्याच्यामागची पार्श्वभूमीसुद्धा मी महाराष्ट्राला अनेक वेळाला विशद केलेली आहे. त्याच्यामुळे स्वतः हिरो बनायचं आणि दुसऱ्याला व्हिलन बनवायचं हे कितपत योग्य आहे ह्याचासुद्धा विचार झाला पाहिजे. आणि ज्यावेळेला आपल्यावर परिस्थिती येते त्यावेळेला आपण बंडखोरी करायची तयारी दाखवायची आणि नंतर मग ज्यावेळेला आपण दुसऱ्यासाठी कॅम्पेनिंगला जातो त्यावेळेला डोळे ओले करायचं, हे सुद्धा कितपत योग्य आहे याच्याबद्दल मला स्वतःला शंका आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.